मंचर बस स्थानकाच्या परिसरातून एक बातमी समोर येते. रक्षाबंधनाच्या दिवशी बसमधून प्रवास करणाऱ्या काही महिला प्रवाशांना बसमधील वाहक म्हणजेच कंडक्टर महिलेने चक्क हाताला धरून या महिला प्रवाशांना खाली उतरवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. ऐन रक्षाबंधनच्या दिवशी गर्दीचे कारण पुढे करत मंचर बस स्थानकात बसमध्ये चढलेल्या लाडक्या बहिणींना हाताला धरून खाली उतरवून दिल्याचा प्रताप एका लाडक्या बहिणीने म्हणजे कंडक्टरने केलाय. गाडीत मधल्या प्रवाशांनी बसायचे नाही अशी मुजोरी या एस टी वाहक करत होत्या. एकीकडे प्रवासी नाहीत म्हणायचे, एस टी तोट्यात आहे म्हणायचे आणि दुसरीकडे शासनाने अर्धे तिकीट सवलती द्यायच्या आणि एस टी वाहकांनी असे प्रवाशांना हाताला धरून उतरून द्यायचे. यामुळे प्रवासी वर्गात नाराजी पसरली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.
अनुभव आला?
आज मंचर बस स्टँडवरती रक्षाबंधन निमित्त खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी आहे. या ठिकाणी डेपो मॅनेजर यांच्या अ, सुमो अ, सूर्यवंशी साहेब हे असताना देखील या ठिकाणी गाड्यांचा जो काय आहे, या ज्या गाड्या आहेत त्या कमी प्रमाणामध्ये इथनं त्या धावतायत. वारंवार प्रवाशांनी तक्रार करून देखील जादा गाड्या या ठिकाणावरनं सोडलेल्या नाही. मागील दोन दिवसापूर्वी देखील अ, संपूर्ण अ, ग्रामीण भागातील गाड्या ह्या बंद होत्या. आज रक्षाबंधनची गर्दी असताना देखील या ठिकाणी तुम्ही मागे पाहू शकताय, प्रचंड प्रमाणामध्ये आज अ, गर्दी आहे. त्याचमध्ये एक अ, नाशिक पुणे अ, पिंपरी चिंचवड डेपोची एक बस या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकताय. त्या बसमध्ये एक महिला कंडक्टर आपल्या लाडक्या बहिणींना एस टीमधनं खाली उतरवताना आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हे अशा पद्धतीने लाडकी बहीणच लाडक्या बहिणीला एस टीमधनं खाली उतरवताना दिसत आहे आणि महिला वाहक ही प्रवाशांना अरेरावी ही करताना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. मग ह्या सर्व प्रवाशांनी नक्की जायचं तरी कोणत्या गाडीतनं?